मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ओढप जाळ्याने कसे मासे पकडायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण आज पहिलाच दिवस असल्यामुळे आपण होडीची पण पूजा करून घेतोय. चेअरमन आपल्या सोबत आहेत मित्रांनो. मित्रांनो, ही होडी भरपूर मोठी आहे, जाळं पण यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे मासे पाहायला भेटतील. चेअरमनच्या हस्ते आपण या होडीचं उद्घाटन करतोय. आज पहिलाच दिवस आहे.
देवांचे नाव घ्या ना, पटापट फोडा. प्रत्येक दिवस नाव नाव घ्या. हे बाजून राहा ना तिकडं, दक्षिण दिशे नको ना, इकडून राहा.
असं सरळ.
सरळ राहा. हां, नाही, इकडून इकडून.
पूर्व दिशेला.
ओढ ना. भारी नाही फोडी तो.
देवाची नावं घेता का नुसतं नारळ फोडता?
एक देवाचं नाव घेतलं.
आता मिक्सर कोण मामू पाणी का?
तसं प्रथमच संदीप केदार यांचा ओढप चालू होतोय. त्याचं उद्घाटन मी श्री सना केदार चेअरमन माणिकडोहचे यांच्या हस्ते झालं आहे. थोड्याच वेळात ओढप टाकतो, किती मासे येतात ते बघू आपण.
धन्यवाद.
पाण्यामध्ये जाऊन अं, जाळं टाकण्याचं काम करतील.
आपल्याला
लाडू घ्या, लाडू सारखे राहा. आणि ज्यांचे लग्न नाही झाले त्यांना ते अं, भंडारा लावायचं.
नमस्कार मित्रांनो, मी आपला संजय गावडे आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये प- पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आपण थोड्याच वेळामध्ये एक मोठ्या होडीच्या सहाय्याने मोठं ओढपचं जाळं टाकणार आहोत. त्यामध्ये भरपूर असे वेगवेगळे मासे येतात आणि आपल्याबरोबर काय मित्रपरिवार पण आहे आणि त्यांना विचारू आपण आपल्याला या धरणामध्ये कोणकोणते आता सध्या मासे भेटतील.
आपल्यासोबत विजय केदार आहेत आणि आपण त्यांना विचारू. विजय, आ, या ओढपला सध्या तुम्हाला किती खर्च आलाय बनवायला काय?
संपूर्ण जर याची माहिती काढली तर होडीपासून तर जाळ्यापर्यंत कमीत कमी पाच ते साडेपाच लाख रुपये खर्च येतो आणि याला ओढण्यासाठी आठ ते दहा बारा माणसं लागतात.
हं. एवढ्या जणांचं नियोजन हे ते तुम्ही कसं काय करता? इथंच मुक्कामी राहता काय करता?
आता पाणी थोडं खाली गेलं तर इथंच आपलं टोकाला मस्त जागा बनवून मुक्कामी राहायचं.
विजय, या ओढपमध्ये आपल्याला कोणते मासे बघायला भेटतील आज?
धरणात जेवढ्या प्रकारचे मासे सगळे मला वाटतं हे वडपमध्ये येत असतात.
हां हां
त्यामध्ये आंबळी, कटला, रहू, पोपट, गावत्या, निर्गल हे सर्व प्रकारचे मासे आपण या वडपाच्या साहाय्याने पकडतो.
हं, हं. मित्रांनो, आपण पाहू शकता किती मोठा ओढप आहे. आपण ओढप टाकायला लगेचच सुरुवात करू. मित्रांनो, एवढे जण आपण होडीत चाललोय. होडी भरपूर मोठी आहे.
या संजय सर, आपण पण या आता आपण
हं. हं. आपण पण त्यांच्याबरोबर जाऊ.
मग या काय
दीपक या थोडा माझा.
मग कुठं होडी टाकल त्या मी होडी टाकला.
हे ना आता निघालेले आहे होडी,
चालू छोटी.
हं.
पाहूया आता.
तर आता मला वाटतं गावडे साहेब ही होडी आता पाण्यात चाललेली आहे.
हं. हं, हं.
आता इकडे दोघं जण आहेत, ते होडी चालवतील.
हां.
मागं तीन जण असतात, तिकडे जाळं सोडतील.
आणि स
कमीत कमी मला वाटतं पन्नास फूट
लाकडी वाल्यांच्याच आहे ना?
हा लाकडी ओले बनवलेत आणि त्याच्या साहाय्यानं आता ही होडी पुढे जाऊन पाणी निवांत आहे, थोडंसं थंड पाणी आहे.
हं. हां हां. हं, हं.
पाहूया पहिलाच दिवस काय काय होतं.
हं, आपल्याला भेटतील ना मासे पण?
आता थंड पाण्याचा थोडासा इफेक्ट हा मच्छीमारी व्यवसायावर नेहमीच पडत असतो.
हं. हां हां. पडत असतो ना?
हा थंड ज्यावेळेस पाणी असतं त्यावेळेस मासे कडेला येत नाही.
हं. हां
पाहायचं आज आपलं नशीब काय दाखवून जाईल.
हां हां.
तर मित्रांनो हां तरी मॅक्सिमम आपण आता थोडे जास्त गडी आहोत, उद्घाटनाचा दिवस आणि थोडीशी आपल्याकडे जास्त माणसं आहेत, त्यामुळं कमीत कमी अर्ध्या पाऊण तासामध्ये आपण इथे मासे पकडू शकतो.
पाहू बरं, आपल्याला तर किती वेळ लागेल एवढं कडेला निघायला? हं. हं, हं. हां हां. आपण मित्रांनो कडेला एक लांब अशी रस्सी टाकली.
मित्रांनो, आपण बरंच मध्यभागी आलोय. तुम्ही पाहू शकता आपल्या मागं
तशी पण थोडी रिक्सच आहे जाळं टाकायला, हातबीत अडकला. आपण आता भरपूर खोलीत आलेलो आहोत, बघूया आता
आपल्याला मासे भेटाय पाहिजे ना मोठाले.
शक्यतो मिळतीलच, कारण पहिला दिवस आहे.
हम्म. विजय, आपण बारा तेरा जण या ओढपवर राहता. आपली खाण्यापिण्याची व्यवस्था वगैरे असे कशी असते?
खरं तर आता या वडपाचे मालक तिकडे संदीप आहेत आणि जो काय आपण मासा वाळवतो, आंबळे मासा, त्या वाळवलेल्या माशांपासून आपण जो विक्री करतो आणि तिथून पुढे मग एक दोघं जण जाऊन किराणामधून बाजार भरून वगैरे झोपडीवर घेऊन येतात आणि पोरच बनवतात झोपडीवर आणि तिकडे मग बारा तेरा जणांचं भागून जातं आरामात.
हम्म. हम्म. हां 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 हम्म. हां हां हम्म. हम्म. मग पाण्याच्याच कडेला राहता?
हम्म, पाण्याच्याच कडेला संपूर्ण मला वाटतं सात ते आठ महिने आम्ही पाण्याच्याच कडेला असतो.
हम्म.
आणि आत्तापासून सीझन चालू झाला तर मला वाटतं जून आणि जूनच्या एंडपर्यंत हा सीझन चालतो.
हम्म.
आणि जशी गरमी वाढेल तसा मासा बी जास्त मिळतो.
जास्त मिळतं.
हां, जास्त मिळतो या परिसरात.
आपली या सर्व बारा तेरा जणांची रोजंदारी भागते का वडपवर?
हां, आता समजा जास्त मासे आले तर पाचशे ते हजार रुपये मिळतात आणि समजा नाही आले तर आपण तो प्रयत्न चालूच ठेवतो पुढे, नाही का, जास्त मिळावं यासाठी प्रयत्न करतच असतो.
हम्म. हां हां
तसं रोजंदारी भागते, ब पाचशे सहाशे रुपये रोजचे भेटतात एक एकाला.
हम्म. आपल्या धरणामध्ये जास्त मासे कोणते भेटतात तरी?
जास्त आता आपल्या धरणामध्ये सध्या जास्त मासे म्हणजे गेल्या वर्षीच आपण पाहिला जास्त गवत्या, कटला, मिरगल हे जास्त प्रमाणावरती होते.
हम्म. हम्म.
आता यावर्षी गवत्या मा मासा मला वाटतं तीस किलोच्या पुढे गेला आहे, म्हणजे साईज मोठी झाली, त्यामुळे आता आपल्या जाळ्याचा काही टिकाव लागणार नाही त्याच्या पुढे.
हां. हम्म. म्हणजे ते जाळं तोडून जाऊ शकतंय.
हो, ताकद लय असते ना त्याला, तो जाळं तोडून जाऊ शकतो.
हां हां
आणि खरं तर म्हणजे थोडीशी रिक्स असते तो मासा पकडण्यासाठी.
हां हां मग याच्यापेक्षा आपल्याला जाड ज- धाग्याचं जाळं गवती माशासाठी लागणार.
पण आज जर वेगळा काय हा वेगळा काय तर प्रयत्न करावा लागेल, म्हणजे पर्याय त्याला शोधावा लागेल त्या माशाला पकडण्यासाठी.
हम्म. हां हम्म.
गेल्या वर्षी मला वाटतं तो मासा कमीत कमी पंधरा ते सोळा किलोचा होता, त्यामुळे ह्या जाळ्यामध्ये सुद्धा आपण तो मासा सहज पकडीत होतो.
सहज पकडत होता ना?
पण आता तसं शक्य नाही राहिलं, कारण ह्या जाळ्याला तो टिकाव लागू देणार.
हम्म.
तर गेल्या वर्षी जो मोठा <clears throat> म्हणजे वीस ते पंचवीस किलोचा मासा असायचा तो तोडून जायचा सहज, आज हे जाळं तोडून जायचा.
हम्म. हां.
त्यासाठी आहे ना आता आमचे ओढपचे मालक आहेत संदीप केदार, ते नवीन काहीतरी उपक्रम करतील.
हम्म. हम्म. करते हा.
हम्म. मग आपण बघू आज नशीब, हा आज नशीब आणि एखादा भेटला तर आपलं नशीब.
भेटतोय का या वर्षी ना? हा हा. <laughs> हम्म.
मोबाईलची
मित्रांनो, आपण आता जाळं पूर्ण टाकून झालंय आणि जाळं ओढायला सुरुवात केली. जाळं दोन साईडने ओढतोय आपण.
त्या वडपात उद्घाटन होता, त्या वडा गेलो व्हिडिओ बनवतो. हां हां आलो काय आलो घेऊन. हां
चार्जिंग आता हे काय काम करायचं नाही, हे चार्जिंग का होते रे?
त्या
जवळपास आपल्याला दोन एक तास लागणार आहेत मित्रांनो जाळं कडेला येण्यासाठी. त्या साईडने पण काय मित्र आपले जाळं ओढतायत.
बिलाल शेख विकेट पडल्यानंतर तरीही भावेश पवार मैदानात आला होता.
मित्रांनो, आपलं ओढप आता थोड्याच वेळामध्ये
भावेश पवार असं म्हटल्यावर अकरा धावा.
कडेला येईल. आपल्याला मासे भेटतात का आपण बघू. आपला एक मित्र पाण्यामध्ये ओढप वरच्यावर येऊ नये म्हणून खालचा नाडा हे करतोय, दाबून धरतोय. आपण जवळपास वीस एक जण होतो हा ओढप ओढण्यासाठी, त्याच्यामुळे जरा आपल्याला वेळ कमी लागला. अशा प्रकारे मित्रांनो आपण मोठाले ओढप ओढत असतो. आपल्याला मित्रांनो मासे भेटायला पाहिजे मोठाले, पण भेटतात का बघू बरं.
आपला पूर्ण ओढप आता कडेला आलाय. मासे मला वाटतं आपल्याला मोठा मासा शक्यतो नाही आला, कारण मित्रांनो मोठा मासा आला तर आपल्याला इथेच जाणवतोय. अजून तर काहीच नाही, आपल्याला छोटे मासे पाहायला भेटतील मित्रांनो. आपल्याला आंबळे मासे आलेत थोडेफार, आपल्याला मोठा मासा आज काय भेटला नाही. लहान मासे पण मित्रांनो आज जरा कमीच आहेत, कारण आज थंडीचं वातावरण पण भरपूर होतं आहे, त्याच्यामुळं मला वाटतं मासे काय ओढपमध्ये आपल्याला भेटले नाही जास्त. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूयात. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.